नमस्कार मंडळी, मनपूर्वक स्वागत आहे तुमचं. तर आज मी बनवणार आहे मस्त चमचमीत काळ्या वाटाण्याची भाजी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर हे बघा, काळे वाटाणे मी सात ते आठ तास भिजत ठेवले होते. वाटाणे भिजले आहेत. तर पहिल्यांदा तर मी शिजवून घेणार आहे. तर त्यासाठी मी कुकरमध्ये वाटाणे घालते आणि त्याचसोबत मी घालणार आहे बटाटा आणि त्यानंतर एक ग्लास मी पाणी घालणार आहे. झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकर होईपर्यंत आपण मसाले बघूयात. तर मी साध्या सोप्या पद्धतीने काळ्या वाटाण्याची भाजी बनवणार आहे. तर साहित्य बघूयात. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर आणि कांदा आणि खोबरं, सुकं खोबरं आणि कांदा भाजून मी मिक्सरमधून वाटून घेतलं आहे, त्याचं वाटण करून घेतलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घेतलं आहे. त्यानंतर घरचा लाल मसाला दोन चमचे, एक चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे आणि पाव चमचा हिंग घेतला आहे. तर बघा, शिट्या झाल्या आहेत. गॅस मी बंद करते. वाटाणे शिजले आहेत की नाही बघूयात. तर हे बघा, वाटाणे शिजले आहेत. आता आपण भाजी फोडणीला देऊयात. गॅसवरती मी कढई ठेवली आहे, तेल घालून घेते. दोन मोठे चमचे तेल घातलं आहे. तेल गरम झालं आहे. पहिल्यांदा तर मी लसूण घालते, त्यानंतर कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यावर लगेच झाकण ठेवायचं आहे, म्हणजे जो कढीपत्त्याचा स्वाद आहे ना तो भाजीमध्ये उतरतो आणि कढीपत्ता उडत देखील नाही. त्यानंतर कांदा घालते. कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा ब्राऊन होत आला की टोमॅटो घालून घेते. छान प्रकारे तेलावरती परतून घेते.
एक दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो तेलावरती चांगले शिजतील. त्यानंतर मसाले ॲड करूयात. पहिल्यांदा मी घरचा मसाला घालते. दोन चमचे लाल तिखट मसाला घातला आहे. मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर गरम मसाला, त्यानंतर हळद, त्यानंतर हिंग परतून घेऊया. त्यानंतर मी घालते कांदा खोबरं वाटण. तेलावरती परतून घ्यायचं आहे. थोडंसं तीन चार चमचे पाणी घालायचं आहे. एक दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे. तर हे बघा, तेल सुटलं आहे. आता मी वाटाणे घालते. मिक्स करून घ्यायचं आहे. काळ्या वाटाण्याची भाजी एकदम मटणासारखीच होते. त्यानंतर थोडंसं पाणी घालून घेते. जेवढी ग्रेव्ही तुम्हाला पातळ पाहिजे असेल त्यानुसार पाणी घालायचं आहे. मिक्स करून घेते. त्यानंतर घालते चवीनुसार मीठ. मिक्स करून घेते. त्यानंतर झाकण ठेवते आणि भाजी चांगली आठ ते दहा मिनिटं शिजवून घेते. अधूनमधून भाजी चेक करायची आहे. तळाला लागू पण शकते. पुन्हा झाकण ठेवते. तर बघा, भाजी शिजलेली दिसते आहे. चेक करून बघायचं आहे.
त्यानंतर मी घालते कोथिंबीर आणि गॅस बंद करते. तर बघा, आपली चमचमीत काळ्या वाटाण्याची भाजी तयार झाली आहे. चिकन मटन सारखीच ही भाजी एकदम टेस्टी लागते. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, वरण भातासोबत खाऊ शकता. अशा प्रकारे आपली काळ्या वाटाण्याची साधी सोपी भाजी तयार झाली आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.